भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या औचित्यावर राज्यभरात विविध शैक्षणिक आणि जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून Nandurbar शहरातील एकलव्य महाविद्यालयात अनुलोम संस्थेच्या माध्यमातून संविधान जागर हा विशेष कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अनुलोम संस्थेचे जिल्हाध्यक्ष, एकलव्य महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच विविध विभाग प्रमुख आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान वक्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजाला दिलेल्या संविधानाच्या मूल्यांची सविस्तर माहिती दिली. समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वांचा परिचय विद्यार्थ्यांना करून देण्यात आला. तसेच संविधानातील विविध कलमांचा व मूलभूत अधिकारांचा अभ्यास करून नागरिक म्हणून आपली जबाबदारी पार पाडण्याचे आवाहनही करण्यात आले. या कार्यक्रमातून संविधानाबद्दलची जागरूकता वाढवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही तत्वांच्या आचरणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले.
खरं तर अनुगामी लोकराज्य महाअभियान अनुलोम ही संस्था महाराष्ट्रभरामध्ये योजनांच्या विषयामध्ये लोकांना मार्गदर्शन करण्याची भूमिका चोखपणे महाराष्ट्रभर बजावत असते आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये योजना सर्वांपर्यंत जाव्यात ही भूमिका अनुलोमची आहे. परंतु मागच्या काळामध्ये वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून संविधानाच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात अनास्था बघायला मिळाली आणि ही अनास्था दूर करण्यासाठी संविधानाची मूल्य विद्यार्थ्यांमध्ये जावीत याच हेतूने आपण आता संविधान 75च्या निमित्ताने संविधानाचे कार्यक्रम, संविधानाच्या ओळखीचे कार्यक्रम महाराष्ट्रभरामध्ये करतोय आणि त्याच्याच निमित्ताने आता Nandurbar मध्ये आज या ठिकाणी जयंत गणपत नटावदकर एकलव्य महाविद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अशाच पद्धतीने महाराष्ट्रभर अनुलोम विद्यार्थ्यांमध्ये संविधानाचे बीज रोवले जावे याच्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि पुढच्या काळात सुद्धा अशा चांगल्या विषयांना घेऊन अनुलोम सतत कार्यरत असणार आहे. धन्यवाद.